जय जिजाऊ जय भीम जय शिवराय मित्रांनो सर्वप्रथम आत्ता महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतींचे जे निकाल आले ते निकाल पाहून अतिशय आनंद होत आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व शाहू फुले आंबेडकरी विचारसरणीच्या मतदारांना पक्षाचे कार्यकर्ते आजी माजी पदाधिकारी महिला आघाडी युवा आघाडी आणि संभक विद्यार्थी आंदोलन सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन आज काम केलेलं आहे त्या कामाचं फळ आज आपल्याला दिसत आहे की महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ सत्तरच्या अधिक नगरसेवक वंचित बहुजन आघाडीचे निवडून आलेले आहे काही ठिकाणी नगराध्यक्ष देखील निवडून आलेले आहे हळूहळू सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहे तर नेमका आकडा येत्या काही दिवसांमध्ये आपण जाहीर करणार आहोत ज्या निकालाची आपण इतके वर्ष वाट पाहत होतो गेली दोन दशकं पक्ष पक्षाचे पक्षा कार्यकर्ते इमानी इतबारे तळागाळात जाऊन काम करत आहेत पक्ष सोबळा उभं राहत आहेत आजचं यश हे पक्षाचं स्वतःचं यश आहे पैसा नाही धन नाही साधनं नाही कार्यकर्त्यांनी स्वतः उभा केलेला हा पक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आज वाटचाल करत असताना अपूर्व यश या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीत पक्षाला प्राप्त झालं त्यासाठी पक्षातर्फे आपण सर्वांचे आभार व्यक्त करूयात आणि सर्व निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचे देखील मनकपूर्वक अभिनंदन करूयात आणि तुमच्या या यशामुळेच तुमच्या या मेहनतीमुळेच आज मला एक अजून गोष्ट सांगायची आहे की काल नवी दिल्लीहून एक महत्वाचा फोन माननीय बाळासाहेब आंबेडकरांना आला काँग्रेसकडून आला आणि त्यानंतर वेगवान राजकीय घडामोडी घडत घडल्या आणि त्यातून आज काँग्रेसतर्फे एआयसीसीचे सेक्रेटरी श्री व्यंकटेश साहेब आणि त्यांच्यासोबत मुंबई प्रदेशचे काही त्यांचे पदाधिकारी हे आज दादरमधील राजगृहावर माननीय बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला आले होते वंचित बहुजन आघाडीतर्फे या बैठकीमध्ये मी स्वतः पक्षाचे युवा नेता माननीय ने सुजातदादा आंबेडकर आणि पक्षाचे धोरण ठरवणारे धोरणकर्ते त्या धोरणांना मूर्त स्वरूप देणारे श्री सुमित आनंद ही उपस्थित होते या बैठकीदरम्यान काही काळासाठी माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि एआयसीसीचे सेक्रेटरी श्री व्यंकटेश हे आतल्या खोलीमध्ये जाऊन सुमारे अर्धा पाऊन तास त्यांनी चर्चा केली आणि चर्चेनंतर त्यांनी काही प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीला दिले आहेत ते प्रस्ताव आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातले किंवा राष्ट्रीय स्तरावरचे होते याबद्दलची नेमकी सुस्पष्टता अद्याप आलेली नाही आहे माननीय बाळासाहेब आंबेडकरांशी आमचं अजून बोलणं व्हायचं आहे माननीय बाळासाहेब आंबेडकर या संदर्भात यथावकाश माहिती देतील परंतु आज याचा आनंद आहे आणि समाधान आहे की या निमित्ताने काँग्रेस पक्षाला असं म्हणूयात की एक भान आलेलं आहे एक रिअलाईज झालेलं आहे की भाजपच्या विरुद्ध ते एकटे लढू शकत नाही तर भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एसला हरवण्याकरता वंचित बहुजन आघाडीशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठलंही राजकारण शक्य नाही आणि हीच वंचित बहुजन आघाडीची ताकद ती आपण निर्माण केलेली आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय कुठलंच गैर भाजपा सरकारांचं गैरभाजपा पक्षांचं राजकारण आता यापुढे टिकू शकणार नाही आहे वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा अपरिहार्य भाग आहे धन्यवाद